शरद पवारांचा अजित पवारांचे आमदार सुनील शेळकेंना इशारा, लक्षात ठेवा, दमदाटी केल्यास मला शरद पवार म्हणतात, लोणावळ्यातील मेळाव्यातलं विधान. महायुतीत तणाव वाढला. कोकण मीरा भाईंदर नंतर अमरावतीमध्ये सुद्धा वाद. रामदास कदमांचे भाजपवर गंभीर आरोप, तर अमरावतीत भाजप बच्चू कडूंविरोधात आक्रमक. मोदींच्या आसामच्या दौऱ्यामुळे भाजपच्या दुसऱ्या यादीला उशीर, 10 मार्चपर्यंत यादी जाहीर करण्याची शक्यता, तर महाराष्ट्राचा पेच अजूनही कायम. अरुणाचल प्रदेशमध्ये नसलेल्या आमदारांचं दादांकडून स्वागत, चूक दाखवताच अजित पवारांकडून पोस्ट डिलीट, तर अजित पवार अरुणाचलची लोकसभा लढणार असल्याची माहिती. शरद पवारांचा लोणावळ्यामध्ये कार्यकर्ता मेळावा, उद्धव ठाकरेंचा लातूर आणि धाराशिव दौरा, तर राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर. लोकसभा निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेटवर घेण्यासाठी तयार राहिलं पाहिजे, धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचं निवडणूक आयोगाला पत्र. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे चिंता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मिशन मुंबई कोस्टल रोडच्या पाहणीनंतर वरळीतील आपला दवाखाना केंद्राला भेट, कोस्टल रोडच्या एका मार्गिकेच्या उद्घाटनाची शक्यता. विकसित भारत विकसित जम्मू काश्मीर कार्यक्रमासाठी मोदी आज श्रीनगर दौऱ्यावर, 5000 कोटींहून अधिक विकास कामांचं करणार लोकार्पण.